तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर लाडक्या बहिणींना ऑक्टोंबरचा हप्ता म्हणजेच ऑक्टोंबरचे 1500 रुपये हे त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. कारण या हप्त्यासाठीचा जो निधी आहे तो निधी वितरित करण्याबाबत शासनाने शासन निर्णय GR हा निर्गमित केलेला आहे. तर या शासन निर्णयामधून आपण या संबंधीची सविस्तर माहिती पाहणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता हा आहे तो GR आणि या GRचा विषय तुम्ही इथे पाहू शकता. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी सन 2025-26 या आर्थिक वर्षामध्ये निधी वितरित करण्याबाबत अशा प्रकारचा हा विषय या शासन निर्णयाचा असणार आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता हा शासन निर्णय दिनांक 29 ऑक्टोबर 2025 रोजी शासनाने निर्गमित केलेला आहे, प्रसिद्ध केलेला आहे. त्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता येथे आहे शासन निर्णय. या शासन निर्णयामधूनच आपण निधी वितरणाविषयीची सविस्तर माहिती ही जाणून घेणार आहोत. त्यामध्ये शासन निर्णय मुद्दा क्रमांक 2, तर वित्त विभागाच्या संदर्भेन क्रमांक दिनांक 7/4/2025 रोजीच्या पत्रान्वये सन 2025-26 या आर्थिक वर्षाकरिता निधी वितरणाची कार्यप्रणाली ठरवून दिलेली आहे. त्यानुसार वित्त विभागाने दिलेल्या मान्यतेनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेमधील पात्र महिला लाभार्थ्यांना माहे ऑक्टोबर 2025 या महिन्याचा आर्थिक लाभ म्हणजेच 1500 रुपये हे जमा करण्यासाठी अदा करण्यासाठी लेखाशीर्षाखालील 31 सहाय्य अनुदाने वेतनेतर या उद्दिष्टाखाली रुपये 410 कोटी 30 लक्ष एवढा निधी हा प्रशासकीय विभाग प्रमुख म्हणून सचिव महिला व बालविकास विभाग यांना अर्थसंकल्पित निधी वितरण प्रणालीवर वितरित व खर्च करण्यास या शासन निर्णयान्वये मान्यता ही प्रदान करण्यात येत आहे, म्हणजेच मान्यता ही देण्यात येत आहे. तर राज्यातील लाडक्या बहिणींना या शासन निर्णयानुसार ज्या पात्र लाडक्या बहिणी आहेत त्यांना माहे ऑक्टोबर 2025चा 1500 रुपयाचा हप्ता, लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा आता जमा करण्यात येणार आहे. अशा प्रकारची माहिती यामधून समोर येते. तर हा हप्ता कोणत्या तारखेपर्यंत जमा होण्याची शक्यता आहे त्याविषयीची माहिती आपण येथे पाहूया. तर सामाजिक व विशेष सहाय्य विभागातील महिला व बालविकास विभाग यांना प्रत्येक महिन्याच्या 10 तारखेपर्यंत पाठवण्याबाबत दक्षता घ्यावी अशा प्रकारची देखील माहिती यामध्ये देण्यात आलेली आहे. तर हा निधी 10 तारखेपर्यंत त्यांच्यापर्यंत जमा होईल आणि तिथून पुढे देखील याचं वितरण होऊ शकतं किंवा त्याच्या आधी देखील याचं वितरण होऊ शकतं. तर हा निधी आहे ऑक्टोबर महिन्याच्या हप्त्यासाठीचा. तर ऑक्टोबर महिन्याचा हप्ता हा देखील आता लाडक्या बहिणींना जमा होणार आहे, अशा प्रकारची माहिती यामधून समोर येते. तर ही होती या संदर्भातली सविस्तर माहिती. माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, म्हणजे अशाच अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.